श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जाओ. तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर अद्भुत असंख्य अनुभव ऐकले असतील, मात्र आज मी तुम्हाला स्वामींचा अक्कलकोट येथे घडलेला अद्भुत असा अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. अक्कलकोट येथे स्वामी भक्त श्री श्रीपाद गुरुजी यांचा हा अनुभव आहे. तर अनुभवाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती करते, जर कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले असेच नवनवीन अद्भुत असे अनुभव आहे, ज्या नवनवीन सेवा आहे त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुजी म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रम्हांडनायक राजाधिराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी अक्कलकोट येथील श्रीपाद गुरुजी. मला आपल्यापैकी अनेक स्वामी भक्त ओळखत असतील. गेले अनेक वर्ष झाले मी अक्कलकोटमध्ये वास्तव्य करीत आहे आणि स्वामींची सेवा करीत आहे. स्वामींच्या असंख्य लीला मी पाहत असतो, असंख्य भक्तांचे अनुभव मी ऐकत असतो. मात्र त्यापैकी ही एक अद्भुत लीला जी मी सर्वांना सांगत आहे. काही महिन्यापूर्वीचा हा प्रसंग. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर मंदिरात माझी पूजेची वेळ होती. पहाटे 5 ते दुपारी 2पर्यंत पूजेची पाळी माझी होती. त्या दिवशी नेहमीप्रमाणे भक्तांची रांग लागली. गुरुवार असल्याने त्या दिवशी खूप गर्दी होती. मी पूजा आवरून घरी निघून गेलो. खरं तर घरी देखील स्वामींची पूजा करायची होती, कारण माझे गुरुवारचे निर्जला व्रत सुरू होते आणि त्या दिवशी माझा 5वा गुरुवार होता. तर मी पूजेला बसलो, स्वामींचा छानसा अभिषेक केला आणि त्यांना चौरंगावर ठेवले. स्वामींची छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडं. स्वामींचा अभिषेक करून चौरंगावर ठेवले.
स्वामींची पूजा केली. त्यांच्यावर मंत्रपुष्पांजली म्हणून फूल अर्पण करून फळांचा नैवेद्य दिला आणि त्यानंतर मी स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय पठण करण्यास सुरुवात केली. पहिले 6 अध्याय वाचले आणि मला माझ्या पोथीतून काही बाहेर येताना दिसले. मी नीट पाहिले तर ती चक्क स्वामींची विभूती होती. मी थोडा वेळ शांत बसलो. मी विचार करू लागलो, ही विभूती कशी आली? कारण मी माझे सर्व ग्रंथ कपड्यामध्ये व्यवस्थित बांधून ठेवतो. कारण मी जेव्हा पहिला अध्याय वाचायला सुरुवात केला तेव्हा विभूती नव्हती, तर आता ही विभूती कशी आली? नंतर मी पठण करणं सुरूच ठेवलं. मी जसजसा समोरचे अध्याय वाचत गेलो तसतशी विभूती साचत गेली. मी तसाच उठलो, स्वामींसमोर नतमस्तक झालो. हा स्वामींचा चमत्कार आहे हे मला कळून चुकले. माझे पूर्ण ग्रंथ पठण झाला आणि मग मी आरती करू लागलो. आरती झाल्यावर मी स्वामींसमोर मुजरा करण्याचे साठी वाकलो. जसा मी महाराजांसमोर मुजरा करू लागलो तेव्हा मला आवाज आला. आधी TV लागली असं वाटलं, कोणी आवाज देतो असा भास झाला, पण हा आवाज वाढत गेला. आता कानामध्ये सुद्धा गुंजू लागला. मी सगळीकडे शोधू लागलो, पण मला काही कळत नव्हतं. मग मी शांत राहिलो तर या आवाजाचे रहस्य कळले. चक्क स्वामींच्या मूर्तीतून हा आवाज येत होता. मी खूप शांत होतो, कारण मी माझ्या आयुष्यात हा अनुभव चमत्कार पहिल्यांदा माझ्या डोळ्याने पाहत होतो, ऐकत होतो. खरं तर सगळ्यांना ऐकण्यासाठी मी हाच आवाज रेकॉर्ड करत होतो. त्या दिवशी हा शंखासारखा ऐकू येणारा आवाज 2 वाजेपर्यंत सुरू होता. नंतर आवाज हळूहळू बंद झाला. हा चमत्कार गुरुवारी झाला. माझा 5वा गुरुवाराचे व्रत होते. हे व्रत मी माझ्या पत्नीसाठी धरले होते, कारण ती 2 वर्षापासून आजारी होती. ती बिछानावर पडून होती. तिच्या गर्भपिशवीमध्ये गाठ झाली होती. ती गाठ कॅन्सरची होती. पण सर्व नीट व्हावं यासाठी मी हे व्रत धरले होते. माझे हे व्रत निर्जला व्रत होते. बरोबर गुरुवारच्या दिवशीच स्वामींनी मला अनुभव दिला.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मला धीर दिला. आणि खरंच स्वामी स्वामींच्या शब्दावर खरे उतरतात. स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाही. म्हणून जसं स्वामींचं वाक्य आहे तसे स्वामी माझ्या नेहमी पाठीशी आहे असं मला जाणवलं. आणि गुरुवारीच त्या गाठीची तपासणी झाली आणि ती टेस्ट नॉर्मल आली आणि माझी पत्नीसुद्धा आता चांगली झाली, जी 2 वर्षापासून बेडरेस्टवर होती. हे व्रत सुरू केले तेव्हापासून 11 गुरुवार संपेपर्यंत बरी झाली आणि काही महिन्यातच ती चालू फिरू लागली. ही आमच्या आयुष्यात घडलेली सर्वात चमत्कारी अद्भुत अशी स्वामी कृपा. मी माझे अनुभव मठात सांगत असतो, पण आज मी माझा अनुभव या यूट्यूब चॅनलवर शेअर केला. कारण फक्त इतकंच आहे, सेवा करा, विश्वास ठेवा, कारण स्वामी तेही आपल्याला देतात जे आपल्या नशिबात नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत असा अनुभव होता. तुम्ही खूप अनुभव ऐकले असतील, पण आजचा अनुभव खूप आगळा वेगळा होता. गुरुजींच्या घरी घडलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि असेच नवनवीन अनुभव पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालासुद्धा अनुभव, तुम्हाला जे येत असतील अनुभव ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करू शकतात. त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा आणि अनुभव ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की कमेंट करून मला असं पाठवा. आणि अनुभव असतील, छोटे असो मोठे असो, नक्की माझ्यासोबत शेअर करत चला. आपण ते आपल्या चॅनलवर टाकत चालू, म्हणजे जेणेकरून लोकांपर्यंत सुद्धा संदेश जातो की तुम्ही सेवा करा, स्वामी नेहमीच आपल्यासोबत आहे. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कळवा. असेच नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.